हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचं पण कंटेंट खूप छान आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, एक समोर असं झाड दिसतंय. काहींना माहीत असेल, काहींना नसेल माहीत. सो हे झाडाचं नाव सांगण्याआधी त्याचं मी थोडं कार्य सांगते. सो हे जे झाड आहे, तुम्ही बघू शकता याची पानं. सो तुम्हाला तमालपत्र वगैरे माहितीच असेल, तो त्याच जातीतला आहे, म्हणजे ती जी फॅमिली आहे त्या फॅमिलीमधलंच आहे. सो हे जे तुम्हाला झाड दिसतं आहे, जसं तुम्हाला माहिती असेल तमालपत्राचं जे काम आहे, म्हणजे तमालपत्र आपण जास्तीत जास्त आपल्या जेवणात वापरतो. आपण जे काही राईस बनवतो किंवा जे काही भाज्या असतील सगळ्यामध्ये तुम्हाला दिसेल की तमालपत्र हल्ली तर आता जेवढं आपण भाज्या बनवतो किंवा काही बनवलं असेल त्याच्यामध्ये आपण टाकतो तमालपत्राची पानं. तसंच याचंसुद्धा काम तेच आहे. सो ह्याचं जे नाव आहे ते आहे पिमेटा रेसमोसा. याचं असं नाव आहे. तुम्हाला ऐकल्यावर पण थोडंसं वेगळं वाटेल, कारण की कसं असतं ना, आपण जेव्हा एखादं आता तमालपत्र साधं सिंपल नाव आहे, त्याच्यामध्ये कळतं की हां, हे तमालपत्र म्हटलं की हां आपल्याला कळतं हां हे मराठीतलं आहे. सो हे आता मी जे ह्या झाडाचं जे नाव सांगितलं आहे पिमेटा रेसमोसा, सो हे आपल्याकडे जास्त आढळत नाही. म्हणजे हे जे झाड लावलेलं आहे हे झाड ह्याच्यातून आणून लावलेलं आहे, आपल्या नर्सरीमधून वगैरे आणून लावलेलं आहे. आणि जास्तीत जास्त झाडं बाहेरच्या कंट्रीमध्ये जास्ती असतात. सो आपल्या इथे पण होतात आणि इथे आमच्या एका काकानेसुद्धा इथे लावलं आहे. सो म्हटलं की हां चांगला कंटेंट आहे आणि लोकांना माहिती असेल नसेल, सो करावा व्हिडिओ म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्याचं पण कार्य तसंच आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हां, ह्याची जी साल आहे बघा, हे बघा, ह्याचा जर तुम्ही वास घेतलात ना, सेम जसं आपलं तमालपत्राची सालीचा कसा वास येतो थोडाफार सेम येतो, जसं लवंग वगैरे तुम्हाला माहिती असेल त्याचप्रमाणे त्याचा वास येतो. तर ही सुद्धा तुम्ही तुमच्या जे काही तुम्ही मसाले बनवत असाल तुम्ही मसाल्यामध्ये टाकू शकता. जे खडे मसाले म्हणतात त्याच्यामध्ये तुम्ही याचा यूज करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे भाज्यांमध्ये वगैरे टाकू शकता. खडे मसाले पण भाज्या करताना वगैरे टाकतात, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण टाकू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ही तुम्हाला आता पानं दिसतात, तर ह्या पानांचा यूज असा आहे की तुम्ही समजा जे राईस बनवत असाल, भात वगैरे बनवत असाल, तर तुम्ही त्या भातामध्ये ही पानं टाकू शकता. कारण की ह्याच्यामध्ये सुद्धा खूप विटॅमिन्स आहेत, खूप म्हणजे ह्याच्यामधला जो अर्क आहे तो आपल्या जेवणामध्ये उतरतो आणि आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. जसं मी तमालपत्र आहे तसंच हे पण आहे. ही पण जी जात आहे ती पण तमालपत्रसारखीच आहे, म्हणजे त्यांची जी फॅमिली आहे त्या जातीमधलंच आहे. तुम्ही बघू शकता ह्याची साल बघा कशी निघते. हे बघा, ह्याची साल बघा कशी निघते. इकडे पण तुम्ही बघू शकता हे जून झाले म्हणून त्याची वरची साल निघते. सो तुम्ही बघू शकता, हे बघा वरपर्यंत निघाले. सो हे औषधी आहे आपल्या शरीरासाठी. सो आम्हीसुद्धा जर काय बनवलं की ही पानं अशी काढायची, धुवून आपल्या राईसमध्ये वगैरे टाकू शकतो, जसं तुम्ही तमालपत्राची पानं टाकता त्याचप्रमाणे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता हे झाड तुम्हाला समजा लावायचं असेल तर कुठे लावणार, कसं लावणार, काय लावणार आणि कसं वाढतं, काय वाढतं, तर तुम्ही बघू शकता हा खालचा मुदा आहे.
हा या झाडाचा खाली मुदा आहे. सो हे ना बऱ्यापैकी म्हणजे वाढतं झाड, मोठं होतं, तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला फणसाचं झाड वगैरे माहिती असेल त्या लेवलचं होतं. सो हे बऱ्यापैकी मोठं होतं आणि हे ना अशा ठिकाणी लावावं लागतं ना जिथे सावली वगैरे नसेल, म्हणजे एखाद्या झाडाची सावली त्याच्यावर पडली नाही पाहिजे, कारण की त्याची मग वाढ असते ती खुरटली जाते. त्याच्यामुळे असं एका साईडला लावायचं. आणि तुम्ही बघू शकता हे बांधाच्या साईडलाच लावलेलं आहे. हा बांध आहे आणि बांधाच्या साईडला हे झाड आहे. सो हे खूप चांगलं झाड आहे आणि ह्याच्या सालींचा, ह्यांच्या पानांचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये खूप सारा म्हणजे त्याचं महत्त्व आहे. आणि मी मगाशी नाव सांगितल्याप्रमाणेच पिमेटा रेसमोसा या झाडाचं नाव आहे. सो हे बाहेरच्या कंट्रीतलं झाड आहे, त्याच्यामुळे ह्याचं नाव पण तसंच आहे, थोडं वेगळं असं. सो तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला हे हवं असेल तर तुम्ही ऑनलाईन पण, आजकाल ना ऑनलाईन जसे कपडे मिळतात तसं हल्ली सगळं मिळतं ऑनलाईन, तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता हे झाड. आता आजकाल झाडं पण ऑनलाईन वगैरे मिळतात, तर तुम्ही मागवू शकता आणि तुम्ही सर्च करून पण बघू शकता. हे म्हणजे आता मी जे झाडाचं ह्या नाव सांगितलं ते तुम्ही ते टाकून पण करू शकता. आणि ह्याचं ना स्मेल सेम तुम्ही लवंग वगैरे माहिती असेल तुम्हाला, तर लवंगसारखाच येतो, म्हणजे छान असा स्मेल येतो, जसं आपलं तमालपत्राच्या पाण्याचा स्मेल येतो तसंच येतो. फक्त फरक इतकाच आहे, तमालपत्राची पानं ना लांब असतात खूप आणि ही थोडी छोटी पानं आहेत. आणि ह्यांचं दिसणं पण तुम्ही बघू शकता, ओव्हरऑल याचा शेप बघू शकता. सो थोडं वेगवेगळं आहे. मी तुम्हाला दाखवते एक तमालपत्राचं पान आणि एक हे पान. सो इथे मी हे आणलं आहे बघा, हे आहे तमालपत्र आणि हे आहे आपलं पिमेटा रेसमोसाचं झाड म्हणजे पान आहे आणि हे आपलं तमालपत्राचं पान आहे. सो तुम्ही बघू शकता दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे. ही फॅमिली एकच आहे, कारण की ह्याचा उपयोग जास्तीत जास्त आपण, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जेवणात वापरला जातो. जे आपले जास्तीत जास्त जे हॉटेल्स वगैरे असतात त्याच्यामध्ये ह्यांचा खूप उपयोग केला जातो ह्या पानांचा, कारण की ह्यांच्यामध्ये जो स्मेल आहे तो कशात कुठल्याच मसाल्यांमध्ये नाही किंवा काय नाही आहे. सो हे थोडक्यात मसाल्यांसाठी पण वापरले जातात. सो खडे मसाले वगैरे असतात त्याच्यामध्ये, ह्यांच्या सालींचा पण तेवढाच वापर होतो, पानांचा पण तेवढाच वापर होतो. सो तुम्ही पण तुमच्या घराच्या जवळ लावू शकता, कारण की आपली जे घरासमोर जी काय हवा येते, जे काय आजूबाजूचा परिसर असतो तो सुद्धा चांगला राहतो, कारण की यांच्या निरोगी राहतो. आणि ह्यांच्यात अशी काय म्हणतात एक प्रकारची ऊर्जा आहे पानांमध्ये, ती ऊर्जा जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घरासमोर असं झाड लावू शकता. ह्याचे बेनिफिट्स मी तुम्हाला सांगितले ते म्हणजे जेवणात वापर करू शकतो. जेवढं तुम्ही हेल्दी जेवण खाल, जेवढं तुम्ही ह्या पानांचं जास्तीत जास्त उपयोग कराल, तुम्ही भातामध्ये तर तुम्ही टाकूच शकता, असं काही नाही की भाजीमध्येच टाकलं पाहिजे. भातामध्ये तुम्ही जे काही बनवत असाल त्याच्यामध्ये टाकू शकता. सो नॉर्मल तुम्ही जिरा राईस बनवत असाल किंवा नॉर्मल राईस बनवत असाल त्याच्यामध्ये पण टाकू शकता, तुम्हाला लगेच स्मेल येईल त्याचा. सो हे आहे असं बघू शकता तुम्ही. सो हे खूप मोठं झाड आहे वरपर्यंत.
पिमेटा रेसमोसा. सो याचं नाव आहे. तुम्ही सर्च करून पण बघू शकता. बघा, पूर्ण हिरवी हिरवी पानं आहेत आणि वास पण खूप मस्त येतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. जर तुम्हाला अजून त्याच्याविषयी अजून अधिक माहिती बघायची असेल, अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च करू शकता. असं काही नाही आहे की कुठे त्याची माहिती मिळणार नाही किंवा काय नाही मिळणार, असं नाही आहे. पण खूप चांगलं हे झाड आहे. थोडी तुम्हाला माहिती, मला जेवढी माहिती माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितलं आहे आणि त्याचा रेफरन्स पण मी तुम्हाला सांगितलं की एकाच फॅमिलीमधलं आहे, म्हणजे हे तमालपत्र आहे, तसंच हे सुद्धा आहे. सो कार्य सेम आहे त्यांचं, जेवणामध्येच उपयोग केला जातो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.